आपण नेहमी ऐकतो की मॉडरेट एक्सरसाइजेस केल्याने स्पर्म काउंट, मोटिलिटी इम्प्रूव्ह होते, पण याच्या विरुद्ध खूप हेवी, व्हॉल्युमस आणि स्ट्रेनियस एक्सरसाइजेस केल्या तर काउंट, मोटिलिटी कमी होऊ शकते का? तर याचा आन्सर आहे येस, डेफिनेटली काउंट, मोटिलिटी कमी होऊ शकतात. ह्याचे दोन तीन महत्त्वाचे कारण आहेत. पहिलं कारण आहे, काही केसेसमध्ये आपण जेव्हा एक्सरसाइजेस जास्त करतो तेव्हा आपल्या इंटेन्स एक्सरसाइजेसमुळे काही रिप्रोडक्टिव्ह हार्मोन्समध्ये बदल होतात आणि हे होणारे बदल हे आपल्या काउंट, मोटिलिटी कमी होण्यासाठी कारणीभूत ठरतात. त्याच्यासोबतच आपल्यामध्ये काही स्ट्रेस हार्मोन्स रिलीज होतात, ज्याला आपण कॉर्टिसॉल किंवा स्टिरॉइड तुम्ही ऐकलं असेल, तर ह्या हार्मोन्समुळेही काउंट्स आणि मोटिलिटी कमी होतात. तिसरं कारण आहे, जेव्हा आपण खूप स्ट्रेनियस एक्सरसाइजेस करतो तेव्हा खूप जास्त प्रमाणात आपल्या बॉडीमध्ये अँटी ऑक्सिडेशन फ्री रॅडिकल्स तयार होतात आणि जेवढे जास्त ऑक्सिडेशन फ्री रॅडिकल्स तयार होतील तर हे ऑक्सिडेशन फ्री रॅडिकल्स जाऊन आपल्या स्पर्मच्या DNAवर अफेक्ट करतात आणि त्यामुळे मोटिलिटी स्पर्म्सची कमी होऊ शकते.